समृद्धी महामार्गावर ट्रॅव्हल्स व ट्रकचा भीषण अपघात, दुसरबीड जवळची घटना, दोन जण गंभीर जखमी. समृद्धी महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच आहे. आज सकाळच्या साडेचार वाजेच्या दरम्यान खासगी ट्रॅव्हल्स आणि ट्रकची धडक झाली. या धडकेत चालकसह दोन जण सकाळच्या दरम्यान घडलेल्या अपघातामध्ये गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार समृद्धी महामार्गावर चॅनल नंबर तीनशे अठरा नागापूर कॅरी रोड येथील एका खासगी ट्रॅव्हल अंबारी क्रमांक एम एच सदतीस टी आठ हजार ट्रॅव्हल चालक नामदेव राऊत राहणार पुसदसह वीस प्रवासी पुण्यावरून पुसदकडे घेऊन जात असताना ट्रॅव्हल चालकाचे आपल्या वाहनावरील नियंत्रण सुटल्याने समोरील ट्रक क्रमांक सी जी झिरो सात बी ई पंच्याऐंशी एकवीस हा छत्रपती संभाजीनगरवरून रायपूरकडे जात असताना सदर ट्रकला पाठीमागून धडक दिल्याने हा अपघात घडला. या अपघातामध्ये चालक नामदेव राऊत हा गंभीर जखमी झाला असून क्लीनर ज्ञानेश्वर वानखेडे हा सुद्धा या अपघातामध्ये जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. घटनास्थळावर पोलीस प्रशासन तात्काळ पोहोचून जखमींना सामान्य रुग्णालय बीबी इथं प्राथमिक उपचारासाठी हलवण्यात आलं आहे. घटनास्थळावरील पोलीस प्रशासनाने तात्काळ वाहतूक सुरळीत केल्याची माहिती समोर येत आहे. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, लोणार, बुलढाणा.